नमस्कार मित्रांनो, आज आपण UDISE प्लसमधील स्टुडंट प्रोफाईलमधील General Profile, Enrollment Profile आणि Facility Profile हे अपडेट करणार आहोत. सर्वप्रथम UDISE प्लसमध्ये आपल्या शाळेची विंडो उघडून आपल्या वर्गाची विंडो उघडावी. त्यानंतर एका विद्यार्थ्यासमोरील जी पी बटनावर म्हणजे General Profile बटनावर क्लिक करावे आणि त्या बटनावर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याची General Profile open होईल. त्यामधील सर्व माहिती तपासून पाहावी. मागील वर्षी ही माहिती भरलेली आहे, त्यामुळे काही इतर माहिती भरायची गरज नाही. खाली जाऊन सेव्ह बटनावर क्लिक करावे. त्यावेळी तिथे नवीन मेसेज येईल, तिथे क्लोज बटनावर क्लिक करावे आणि नंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करावे. आता ई पी म्हणजेच Enrollment Profile उघडेल. त्यात विद्यार्थ्याचा सध्याचा हजेरी नंबर टाकावा व पुढील टॅबमध्ये त्याची भाषा निवडावी, ज्या भाषा तो शिकत आहे. परत एकदा सेव्ह बटन क्लिक करून पुढे जावे, नेक्स्ट बटन क्लिक करावे. पुढील एफ पी म्हणजेच Facility Profile उघडेल. त्यातील आवश्यक त्या बाबी सिलेक्ट करून त्या भरून घ्याव्यात. शाळेत त्यांना मिळणाऱ्या सुविधा, त्यानंतर त्याला राज्यस्तरावर मिळालेले क्रीडा स्पर्धेतील यश, यस किंवा नो क्लिक करावे. नंतर त्याचे शाळेपासून घरापर्यंतचे रहिवासी अंतर किती आहे ते निवडावे. पुढच्या टॅबमध्ये त्याच्या पालकाचे शिक्षण किती झालेले आहे ते निवडावे आणि नंतर ही सर्व माहिती सेव्ह करून नेक्स्टवर क्लिक करावे. आता विद्यार्थ्याचा संपूर्ण फॉर्म उघडेल. खाली माहिती स्क्रोल करून कंप्लीट डाटावर क्लिक करावे. अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याची सर्व माहिती UDISE plus वेबसाईटवर अपडेट होऊन जाईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. इयत्ता पहिलीचा माहिती भरत असताना संपूर्ण माहिती ही पूर्ण भरावी लागेल. ती संपूर्ण माहिती तयार ठेवून इयत्ता पहिलीचीही आपण माहिती अपडेट करू शकतो. धन्यवाद.